नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी बंधूंनो, खरीपाची कांदा लागवड अगदी पाण्यासोबत वाहून गेली तरी कांद्याचे बाजारभाव वाढताना दिसत नाही. शेवटी शेतकऱ्यांनी आता भाववाढीची अपेक्षा सोडून दिली असून मिळेल त्या भावामध्ये शेतकरी आता कांदा विकताना दिसतोय. कारण एकतर सहा महिन्यापासून शेतकऱ्याने कांदा साठवला आणि तो कांदा साठवल्यामुळे कांदा आता सडायला सुरुवात झाली. दुसरी गोष्ट म्हणजे ठिकठिकाणी अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीचं पाणी थेट कांद्याच्या चाळीत घुसून कांद्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, अगदी कांदा सडलाय. तर दुसरीकडे सरकारचं चुकीचं धोरण आणि सरकारच्या निष्क्रियतेमुळे कांदा निर्यातही त्या ठिकाणी थंडावलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्याची दिवाळी आणि दसरा तरी गोड होणार का हा एक प्रश्न आहे. राज्यात प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीचा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. हा फटका कांदा पिकाला देखील बसला आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी आता अडचणीत सापडला. म्हणून येणाऱ्या सणांच्या तोंडावरती देखील कांद्याला बाजारभाव मिळणार का असा सवाल आहे. सोबत राज्यातील व्यापाऱ्यांकडील जो काय कांदा साठा होता तोही आता त्या ठिकाणी संपलेला असून नोव्हेंबरपर्यंतच भारताला पुरेल एवढाच कांदा साठा सध्या शिल्लक आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात कांदा बाजारभाव वाढू शकतात असं बाजारभाव अभ्यासकांचं म्हणणं आहे. आणि या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, तसं पाहायला जर गेलं तर कांद्याचे बाजारभाव जे आहेत ते विविध घटकांवरती त्या ठिकाणी अवलंबून असतात. ते घटक जर अनुकूल राहिले तरच कांद्याला बाजारभाव मिळतात, अन्यथा कांद्याचे बाजारभाव हे त्या ठिकाणी घसरतात. बघा, यानंतर जर का आपलं पाहायचं जर ठरलं तर राज्यामध्ये नोव्हेंबर महिन्यापर्यंत पुरेल एवढाच कांदा साठा सध्याला शिल्लक आहे आणि हा कांदा साठा एकदा संपला की त्या ठिकाणी कांद्याचे जे बाजारभाव आहे त्या बाजारभावामध्ये तुफान वाढ त्या ठिकाणी होईल असं बाजारभाव अभ्यासकांचं म्हणणं आहे. कारण की हा कांदा साठा संपल्याच्या नंतर जो काही अर्ली खरीप आणि खरीपचा कांदा त्या ठिकाणी मार्केटमध्ये येतो तो देखील कांदा आता शेतामध्ये त्या ठिकाणी प्राथमिक अवस्थेमध्ये त्या ठिकाणी सडलाय किंवा तो जो कांदा आहे तो पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. त्यामुळं हा कांदा त्या ठिकाणी मार्केटमध्ये येत्या एक दोन महिन्यामध्ये त्या ठिकाणी येणारच नाही. बघा, आता दुसरी अशी महत्त्वाची अपडेट आहे की जे जो काही व्यापारी वर्ग होता तर व्यापारी वर्गाकडे देखील मोठ्या प्रमाणामध्ये कांदा साठा शिल्लक होता. आता तोही कांदा साठा त्या ठिकाणी संपलेला असून कांदा बाजार भाव वाढेल अशी परिस्थिती त्या ठिकाणी आता निर्माण झाली आहे. या उलट राज्यामध्ये यावर्षी खरीप आणि अर्ली खरीपच्या लागवडी देखील कमी आहे, ज्याला की आपण नाशिक कांदा किंवा लाल कांदा म्हणतो, या लागवडी कमी आहेत. या उलट नाशिक आणि नगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लागवडी असल्यामुळे आणि ह्याच भागामध्ये त्या ठिकाणी अतिवृष्टीचा फटका सर्वाधिक बसल्यामुळे हा जो काय कांदा आहे तो एक दीड महिन्याचा जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे पूर्ण जे काय पीक आहे ते कांद्याचं पीक वाया गेलेलं असून हाही कांदा त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये मार्केटमध्ये येणार नाही आणि परिणामी मार्केटमध्ये कांद्याचा येणाऱ्या काळामध्ये तुटवडा निर्माण होऊ शकतो. बघा, आता राज्यातील बाजार समित्यांमध्ये जर का आपण आवक बघितली तर आवकेमध्ये त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये चढ उतार त्या ठिकाणी दिसून येत आहे.
मग यामध्ये महत्त्वाच्या बाजार समित्या सोलापूर बाजार समिती असेल, कोल्हापूर असेल, पिंपळगाव बसवंत असेल, कळवण असेल, चांदवड असेल, नाशिक असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये मोठ्या तफावतीनं त्या ठिकाणी आवकेत फरक दिसून येत आहे. या उलट जर का आपण पाहिलं तर दसऱ्यानंतर जे काही कांदा बाजारभाव आहेत ते वाढण्याचे संकेत त्या ठिकाणी बाजारभाव अभ्यासकांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत. बघा, आता इथून पाठीमागचा इतिहास जर का आपण पाहिला तर त्या इतिहासामध्ये आपल्याला असं समजू येईल की दसऱ्याला कांद्याला बाजारभाव हे त्या ठिकाणी वाढलेले, कारण की मागच्या महिन्यामध्ये सुद्धा, मागच्या वर्षी सुद्धा त्या ठिकाणी कांद्याला बाजारभाव हे दसऱ्याच्या आसपास त्या ठिकाणी चाळीस ते पंचेचाळीस रुपयाचा दर होता. तर कदाचित दसऱ्यानंतर किंवा अजून पा दहा ते पंधरा दिवसांनी त्या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव हे त्या ठिकाणी पंचवीस ते तीस रुपयाच्या आसपास गेल्याचे चित्र आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. कारण की एकतर त्या ठिकाणी मार्केटमध्ये आवकेमध्ये एवढा चढ उतार आहे, त्यासोबतच कांद्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. अगदी चाळीत त्या ठिकाणी पाणी शिरून चाळीतील कांदा सुद्धा त्या ठिकाणी जमिनीदोस्त झाला आहे आणि शेतकऱ्याला परिणामी तो कांदा उकिरड्यावरती फेकून देण्याची वेळ त्याच्यावरती आली. त्यामुळं एकतर शेतकऱ्याचं हे नुकसान आहेत, पण दुसरीकडे बाजारभाववाढीसाठी एक पोषक वातावरण देखील त्या ठिकाणी आता निर्माण झाले. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे कांदा शिल्लक आहे अशा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी बाजारभाव पाहूनच, बाजारभावाची स्थिती, आवकेची स्थिती पाहूनच बाजार कांदा हा मार्केटमध्ये त्या ठिकाणी विक्रीसाठी नेला गेला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला त्या ठिकाणी चार पैसे मिळतील, शेतकऱ्याला थोडाफार नफा होईल, त्याचं भांडवल भेटेल.